तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
खेड भाळवणी येथे स्वाभिमानी आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांच्या शुभहस्ते विविध विकास कामांचे उद्घाटन संपन्न. सिद्धनाथ मंदिर व मारुती मंदिराला भजनी मंडळासाठी खोलीचे भूमिपूजन व विविध ठिकाणचे ॲडव्होकेट आमदार शहाजी बापू यांनी केले उद्घाटन. 245 सांगोला विधानसभा मतदारसंघातील पंढरपूर तालुक्यातील खेड भाळवणी येथे जनतेचे आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांना ज्ञानवर्धिनी वाचनालयाचे संस्थापक राजेश पवार यांनी नवीन बांधकामासाठी व अभ्यासिका वर्गासाठी निधीची मागणी केली आहे. या मागणीची दखल घेऊन आमदार शहाजी बापू पाटील यांनी संस्थापक अध्यक्ष राजेश पवार यांना नवीन वस्तूबाबत शब्द दिला आहे. निधीची उपलब्धता झाल्यानंतर लगेचच बांधकामाला सुरुवात करूया, असे आश्वासन यावेळी बोलताना ॲडव्होकेट आमदार शहाजी बापू पाटील यांनी यावेळी दिले. यामध्ये या खेड भाळवणी गावासाठी सिद्धनाथ मंदिराच्या सभामंडपास 10 लाख रुपये, अंबाबाई मंदिर रस्ता 10 लाख रुपये, छत्रपती शिवाजीनगर येथील रस्त्यासाठी 18 लाख रुपये, तसेच दलित वस्तीसाठी 10 लाख रुपये, तसेच मारुती मंदिर येथील भजनी मंडळासाठी दोन खोल्यांच्या बांधकामासाठी 1 लाख रुपये निधी, एकूण 50 ते 60 लाख निधी विकास कामे आमदार शहाजी बापू पाटील यांच्या फंडातून देण्यात आले आहे. यावेळी खेड भाळवणी येथील विठ्ठलची माजी संचालक बिभीषण दाजी पवार, यशवंतराव नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन शहाजी साळुंके, पांडुरंगाचे विद्यमान संचालक शामराव साळुंखे, ज्ञानवर्धिनी वाचनालयाचे प्रमुख RK. Pawar sir, माजी उपसरपंच लक्ष्मण साळुंखे, विद्यमान उपसरपंच शहाजी पाटील, दत्ता पवार, पोपट पवार, मेजर गजानन पवार, राहुल पवार, सचिन घालमे सर, नवनाथ पवार, अनंता घालमे, मारुती भाऊ पवार, गणेश साळुंखे सर, आमदार शहाजी बापू पाटील यांचे खंदे समर्थक शरदराव पवार, पप्पू पवार, याचबरोबर खेड भाळवणीतील पवार, साळुंखे, मस्के, धुमाळ व घालमे परिवारातील सर्व सदस्य व खेड भाळवणी येथील सर्व आबालवृद्ध नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा महादेवाचा अवतार आणि काल भैरवानं ज्यावेळी काशीमधून संपूर्ण भारतभर हिंदुस्थान चौपटी त्याची वेगवेगळी रूपं ज्या ज्या ठिकाणी संरक्षणासाठी जनतेला आशीर्वाद देण्यासाठी पाठवले. ज्योतिबा असो, सिद्धनाथ इथला असो, खरसुंडीचा असो, सोनारसीचा, ही रूपं सगळी काळ भैरवाची रूप आहे. आणि म्हणून हा देव आपलं रक्षण करणार आहे, आपल्या कुटुंबाला आशीर्वाद देणार आहे, आपलं सुखदुःख समजावून घेणारा हा परमेश्वर सिद्धनाथ मान्य, म्हणून त्यांना सिद्धनाथ हे नाव पडलेलं आहे. आज या ठिकाणी एक 10 लाखाचा आपण सभा मंडप मंजूर केलेला आहे. पुढच्या टप्प्यात अजून एक 10 लाखाचा मंडप देऊ.
सगळा परिसर करण्यास करू आपण, ब्लॉक सगळे टाकू आणि या मंदिराला एक वेगळं आयाम देऊ. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन.